नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात चर्चा करणार आहोत. मिरज पूर्व भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात रणधुमाळी चालू आहे. 27 जानेवारीला दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत आहे. नंतर चिन्ह वाटप होईल आणि त्याच दिवशी संध्याकाळी अनेक गट प्रचाराला सुरुवात करतील. काही ठिकाणी प्रचाराला सुरुवात सुद्धा झालेली आहे. एरंडोली मतदारसंघामध्ये उद्या सकाळी भाजपाची फार मोठ्या प्रमाणात प्रचाराला भाजपाच्या सुरुवात होईल आणि एरंडोली मतदारसंघात जयश्रीताई तानाजीराव पाटील ह्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार आहेत आणि त्यांच्या पाठीमागं मतदारांचा फार मोठा भक्कम पाठिंबा असल्याचे एकंदरीत चित्र आता दिसत आहे. कारण विश्वास जुना जयश्रीताई पुन्हा ही स्लोगन जी वापरलेली आहे ती प्रत्येक मतदारांच्या पर्यंत गेलेली आहे. माननीय तानाजीराव पाटील आप्पा यांनी करोडो रुपयाची केलेली एरंडोली मतदारसंघातील विकास कामं तेथील मतदार विसरणार नाहीत. भाजपमध्ये अंतर्गत बंडाळी झाली. एरंडोली जिल्हा परिषद गटामध्ये भाजपचे काही नेते फुटले, इतर पक्षामध्ये गेले, मात्र भाजपला तिथं फारसा फरक पडेल असं वाटत नाही. कारण आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून झालेली करोडो रुपयाची विकास कामं येथील मतदार विसरणार नाहीत. एरंडोली जिल्हा परिषद गटामध्ये रस्ते असतील, वाडी वस्तीवरील जे काही प्रश्न आहेत रस्त्याचे ते प्रश्न असतील, आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून ते सर्व प्रश्न जवळपास सुटत आलेले आहेत. अनेक विकास कामं झालेली आहेत, थोडीफार विकास कामं राहिलेली सुद्धा आहेत आणि त्याचसाठी जयश्रीताई तानाजीराव पाटील यांना पुन्हा एकदा इथं संधी मिळालेली आहे आणि जयश्रीताई तानाजीराव पाटील यांच्या माध्यमातून एरंडोली जिल्हा परिषद गटामध्ये जी काही कामं झालेली आहेत याच्या अगोदर ती फार मोठ्या प्रमाणात झालेली आहेत. आरोग्याच्या संदर्भात त्यांनी कोविड म्हणजेच कोरोना काळामध्ये जयश्रीताईंनी असेल, तानाजीराव पाटील आप्पा यांनी असेल, कोविड सेंटरची निर्मिती केली होती. महाराष्ट्रातील एक आदर्श उदाहरण त्यांनी घालून दिलं होतं. एरंडोली जिल्हा परिषद गटामध्ये अनेक जी विकास कामं सध्या झालेली आहेत त्या जोरावर जयश्रीताई तानाजीराव पाटील यांना जिल्हा परिषद गट एरंडोलीमध्ये वाढता पाठिंबा मिळत आहे आणि कुठेतरी याच जोरावर विश्वास जुना जयश्रीताई पुन्हा ही स्लोगन आता प्रत्येक मतदारांच्या पर्यंत पोहोचलेली आहे. जयश्रीताईंनी कोणकोणती विकास कामं या मतदारसंघात केलेली आहेत, माननीय तानाजीराव पाटील आप्पा यांच्या माध्यमातून करोडो रुपयाची जी विकास कामं झालेली आहेत ती विकास कामं कोणती, आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून एरंडोली जिल्हा परिषद गटामध्ये जी गावं येतात त्या गावांमध्ये झालेली विकास कामं कोणती हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये करणारच आहोत. उद्या सकाळी भाजपचा भव्य असा प्रचार शुभारंभ एरंडोलीमध्ये सुरुवात होईल आणि ब्रह्मनाथ मंदिर असेल, एरंडोलीच्या जान्हवी देवी मंदिरातून या प्रचाराचा शुभारंभ होईल आणि फार ताकदीनं भाजपा एरंडोली जिल्हा परिषद गटामध्ये आपले उमेदवार निवडून आणील. एरंडोली जिल्हा परिषद गटामध्ये जी कामं झाली, एरंडोली जिल्हा परिषद गटाच्या ज्या उमेदवार आहेत ज्या जयश्रीताई तानाजीराव पाटील असतील किंवा एरंडोली पंचायत समिती गणातील जे उमेदवार आहेत, सलगर पंचायत समिती गणातील जे उमेदवार आहेत भाजपाचे, ते फार मोठ्या ताकदीनं निवडून येतील असं एकंदरीत चित्र एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघात आहे. त्यामुळं भाजपाचा उद्या जो प्रचार शुभारंभ एरंडोलीत होणार आहे त्याच्यासाठी शेकडो कार्यकर्ते तिथे एकवटतील हे मात्र निश्चित आहे.